नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. 15 जुलै मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. काँग्रेसचे राज्याध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्य सरकारच्या स्पेशल पब्लिक सेक्युरिटी बिलवर तीव्र टीका केली. त्यांनी या विधेयकाची तुलना थेट ब्रिटिश काळातील रौलट ॲक्टशी करत हे कायदा नागरिकांचे मूलभूत हक्क कुचलणारा असल्याचा आरोप केला. या कायद्यामुळे सरकारला कोणताही ठोस तपास न करता लोकांना अटक करण्याचा आणि त्यांचा आवाज दाबण्याचा अधिकार मिळेल, अशी त्यांची तीव्र टीका आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्र विधानसभेत आज शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटांमध्ये तीव्र वाद झाला. ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी वांद्रेतील संरक्षण विभागाच्या जमिनीवरील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प लांबणीवर टाकल्याचा आरोप केला. यावर शिंदे गटाचे मंत्री शंभूराजे देसाई यांनी एमव्हीए सरकारने कोणतीही कारवाई केली नव्हती, सध्या आम्ही 4 पत्रं पाठवली आहेत, असं उत्तर दिलं. वाद तीव्र झाल्याने सभागृहात गोंधळ उडाला आणि अधिवेशन काही वेळासाठी स्थगित करण्यात आलं. पुढील बातमी बघा. विधान परिषदेत विरोधकांनी राज्य सरकारवर 328 नवीन मद्य दुकानांचे परवाने देण्याचा आरोप केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ही योजना जनहिताला घातक ठरवली असून ती सरकार मित्रांना लाभ मिळवून देण्यासाठी असल्याचा दावा केला. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोणतेही परवाने कायद्याच्या चौकटीतच दिले जातील, असे स्पष्ट केले. पुढील बातमी बघा. हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड पहिलीपासून अंमलात आणणार. NEP 2020 अंतर्गत महाराष्ट्रात SCERT आणि बालभारती यांच्या माध्यमातून हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड लागू करण्याचा निर्णय झाला आहे. हा प्रगती पत्रक पहिलीपासून सुरू होणार असून यात विद्यार्थ्यांच्या संज्ञानात्मक, सामाजिक, भावनिक व शारीरिक विकासाचं मूल्यांकन करण्यात येणार आहे. पारंपरिक गुणपद्धतीच्या ऐवजी हा सर्वांगीण प्रगतीचा दृष्टिकोन स्वीकारण्यात आला आहे.